नमस्कार, welcome to me homemaker. तर तुम्ही पण थंबनेल बघून विचार करत आहात का का HEIGHT कमी असेल तर अशी कुठली गोष्ट आहे जी आपल्याकडे असायलाच पाहिजे. तर एक साधीशी शिलाई मशीन असायलाच हवी असं मला वाटतं, कारण आपण भरपूर कपडे घेतो, म्हणजे जरी खूप नसतील घेतलं तरी पण 3-4 महिन्यातून एकदा तरी आपण कपडे घेतोच घेतो आणि ते कपडे आपल्याला फिटिंगचे करायला लागतातच. तर मी 2 ड्रेस घेतले आहेत आणि तेच मला पण माझ्या मापाचे करून घ्यायचे आहेत. तर अगोदर मी तुम्हाला दाखवते मी काय घेतलं आहे ते. सो इथे हा असा शॉर्ट टॉप आहे, शॉर्ट टॉप किंवा कुर्ती, तर कॉटनमधला आहे आणि जीन्स टॉप वगैरे घालायला मला आवडतं, पण ते एवढं छान दिसत नाही मला घातल्यानंतर. तर त्याकरता हा ऑप्शन अगदी छान वाटतो मला, म्हणजे दिसायला पण मस्त दिसतं आणि आपली हौस पण पूर्ण होते. तर हा कॉटनचा आहे आणि हे धुवून छान भरतात पण नंतर घरामध्ये उन्हाळ्यामध्ये घालायला पण खूप मस्त आहे. ह्याच्यासोबत मी एक प्लाझोची पॅन्ट घेतली आहे. तर ही रेयॉनची आहे ही पॅन्ट, पण मस्त असं हा कापड थोडासा छान गारगार वाटतो हा. सो ह्याला मी खालून थोडंसं कट केलं आहे, शिवायचं आहे आता हे. त्यानंतर हल्ली हे असे कॉलरचे जे कुर्ते आहेत ते खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. तर हा असा कुर्ता घेतला आहे, ए लाईनमधला आहे हा पण, आणि मस्त याच्यावरची डिझाईन पण छान आहे. व्हाईट कलरचे कपडे तर छानच दिसतात आणि मला व्हाईट कलरचे कपडे तर खूपच आवडतात. तर हे पण लेंथमध्ये खूप लांब आहे, हे मला कट करून बरोबर करून घ्यायचं आहे माझ्या मापाचं. ह्याची पॅन्ट पण खूप मस्त आहे, छान आहे ही पण. आणि ह्या अशा प्रकारची ज्या पॅन्ट असतात ह्या आपण नंतर दुसऱ्या कुठल्या टॉपवर पण घालू शकतो. म्हणजे घरात जेव्हा आपण बऱ्याचदा आपण नाईट रात्रीच्या वेळेस घालताना आपण कपडे बदलतो, तर हे असे कॉटनचे मस्तच वाटतात. सो मी तो पण विचार करून तसा हे असं घेतलं आहे. तर चला सुरू करूयात. हे मी आता माझ्या मापाचं करायचं आहे म्हणून मग म्हटलं ते तुमच्यासोबत शेअर करते, मे बी तुमच्या कामात पण येईल. आणि हे करता करता हे झाल्यानंतर मी तुमच्यासोबत एक रेसिपी पण शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला पण आणि कमेंट पण करा. चला सुरू करूया.
तर सगळ्यात अगोदर हा कुर्ता असा उभा फोल्ड करून घेतला आहे मी आणि अगदी सगळं व्यवस्थित आतल्या साईडचं आणि बाहेरच्या साईडचं म्हणजे मागचा पुढचा जो पार्ट आहे तो बरोबर ठेवून घ्यायचा. आणि त्यानंतर कुठला मापाचा म्हणजे ज्या मापाचा आपल्याला कुर्ता हवा असेल म्हणजे जो परफेक्ट आपल्याला बसतो त्या मापाचं घेऊन असं ठेवून घ्यायचं आणि त्या मापाच्या हिशोबाने आपण कट करून घेऊयात. तर जर तुम्हाला तुमची उंची म्हणजे कुर्त्याची लेंथ माहीत असेल तर टेपच्या मदतीने पण केलं तरी चालतं, पण हा अशा पद्धतीने जास्त इझी पडतं हे. तर मी 2 ते 3 इंच एवढं जास्त ठेवत आहे, थोडंसं मला लांब पाहिजे हा कुर्ता. तर अशी 3 बोटं ठेवून मी मार्किंग करून घेणार आहे. तर जो ब्लॅक कलरचा कुर्ता आहे तो पण व्यवस्थितच म्हणजे लांबीला आहे, पण तरी हा जो व्हाईट आहे थोडासा मला मोठा हवा आहे. तर तसं मी चॉकच्या मदतीने हे मार्क करून नंतर कट करून घेणार आहे. तर माझी हाईट 4 फूट 8 इंच एवढीच आहे, म्हणून मग मला सगळ्याच कपड्यांना असं कट करूनच घ्यावं लागतं. म्हणजे जी नाईटी असते, मॅक्सी वगैरे असते ती पण मला मोठीच होते. सो म्हणून मग मला मशिनीची गरज होतीच आणि शिवाय शिवणकामाची पण हौस होती, म्हणून मग मशीन घेतलीच आहे. तर दुसऱ्या इतर गोष्टींसाठी नसलं तरी निदान आपल्याला आपले कपडे फिटिंगचे करण्यासाठी तरी मशीन असायलाच हवी आपल्याकडे असं मला वाटतं. तर कुर्ता कट करून झालेला आहे. आता हा जो पॅन्ट आहे ही ती पण मी कट करून घेते. तर ते पण अगदी परफेक्ट व्यवस्थित आपण सगळं नीट घडी अशी व्यवस्थित एकावर एक ठेवून घ्यायची. आणि हा जो मरून कलरची जी पॅन्ट आहे ती पण मी अगोदरच कट करून घेतली होती एका दुसऱ्या पॅन्टच्या मापाने. तर त्याच हिशोबाने आता मी खालची जी पॅन्ट आहे ती कट करते. तर हे पण मी 2 ते 3 इंच मोठीच कट करून घेत आहे, म्हणजे नंतर अर्धा इंच एवढा फोल्ड करून आपण आपल्याला शिवता येईल. तर अगदी साधी जी स्टिच असते तसंच आपल्याला शिवायला लागतं. आणि टेलरकडे दिलं तर ते एखाद वेळेस व्यवस्थित शिवून देतात, म्हणजे व्यवस्थित फिटिंगचं करून देतात, ऑल्टर करून देतात. पण परत दुसऱ्यांदा काही इकडे तिकडे थोडंसं लूज किंवा टाईट असेल तर मग ते करून देतात, पण मग त्यांचे चार्जेस परत वेगळे लावतातच. सो म्हणून मग मला असं वाटतं मशीन असायलाच हवी आपल्याकडे.
तर जो पॅन्टचा पार्ट आहे तो मी खालचा जो भाग आहे तो मी शिवून घेते. तर मशीनचा जो समोरच्या साईडला एक ड्रॉवरसारखा असतो तो मी काढून घेतला आहे आणि हा जो मधला जो असा पार्ट दिसतो आहे त्यामध्ये आपण स्लीव्ज वगैरे जे शिवायचे असतात ते असं मध्ये टाकून व्यवस्थित गोल असं शिवून घेता येतं. तर सगळं माझं शिवून झालेलं आहे इथे, म्हणजे पॅन्ट आणि ती जी कुर्ती आहे ती. आता जो मरून कलरचा प्लाझो आहे तो पण मी शिवून घेणार आहे. आणि अशाच पद्धतीने मी पूर्ण दोघंही कपड्यांना व्यवस्थित पूर्ण याला मशीन मारून घेतली आहे, कारण जे ऑलरेडी शिवलेलं असतं ना ते जास्त पक्कं नसतं. तर दोघे ड्रेस शिवून झाले आहेत आणि आता स्वयंपाकाकडे वळूयात. तर दम आलूची भाजी करत आहे मी आज. त्याकरता इथे मी छोटे बटाटे घेतले आहे. ॲक्च्युली दम आलूसाठी जे छोटे छोटे गोल बटाटे असतात ते राहतात, पण ते भेटले नाही, म्हणून मग मी हे छोट्या आकाराचे बटाटे घेऊन घेतले. तर हे उकळून घेतलं आहे, 80% उकळून घ्यायचे आहे. आणि इथे मी <clears throat> सुक्या लाल मिरच्या आणि थोडेसे मुठभर काजू घेतले आहे. तर बटाटे उकळायला ठेवायच्या अगोदरपासून मी हे भिजत घालून ठेवलं आहे. सो बटाटे आता हे सोलून घेते मी आणि त्यानंतर पुढची कृती करूया. तर बटाटे छान सोलून झाले आहेत. आता हे जी मिरची आहे आपण चांगला भिजला आहे, काजू पण थोडासा सॉफ्ट झालेला आहे. तर ह्याचे देठा काढून आपण बारीक करून घेऊयात. तर लास्टला मी तुम्हाला दाखवेलच का जे दोघं ड्रेस शिवले आहे ते घातल्यानंतर कसे दिसतात. तर सो आज हे दमालू करण्याचा विचार ह्याकरता का रोज रोज जे बटाटे असतात ती बटाट्याची भाजी खाऊन खाऊन कंटाळा आलेला आहे, म्हणून मग बटाटेच करायचे होते. तर म्हटलं थोडंसं वेगळ्या पद्धतीने करूयात. तर ही ॲक्च्युली असं बघितलं तर ही ओरिजिनेट म्हणजे दमालूची जी भाजी आहे ती जम्मू काश्मीरची आहे असं मी थोडंसं ह्याच्यावरच बघितलं होतं, यूट्यूबवरच. तर असो आपल्याला कुठलीही असली तरी टेस्टसाठी थोडंसं वेगळं असेल तर करायला काही हरकत नाही, म्हणून मग आम्ही आज ही भाजी करायचं ठरवलं होतं. तर बटाटे तळून घ्यायचे आणि थोडेसे म्हणजे पूर्ण उकळलेले नव्हते, तर मंद गॅसवरच आपण हे तळून घेऊयात आणि थोडंसं ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर सगळे बटाटे मी तळून घेते.
तर हे तळून झालेले आहे. तुमच्याकडे याच्यापेक्षा छोटे बटाटे भेटत असतील तर त्या बटाट्यांचं करायचं. हे पण तसे बऱ्यापैकी छोटेच आहे, म्हणजे मी निवडून आणले ते असे बारीक बारीकच निवडून आणले आहे. इथे मसाल्यासाठी म्हणजे ग्रेव्ही करता थोडंसं आपण दही पण घेऊयात. तर हा मी दही काल लावून ठेवला होता. 3 ते 4 मोठे चमचे एवढा आपण दही घेऊयात. आणि जी मिरचीची पेस्ट होती, ज्या मिरच्या भिजत घालून ठेवलेल्या त्या पण त्याची पण पेस्ट करून घेतली आहे. तर इथे हा जो दही आहे तो आपण थोडासा फेटून घेऊयात. तर खूप छान टेस्ट लागते आणि खूप जास्त असे मसाले वगैरे खूप जास्त काही नाही आहे याच्यामध्ये. ज्या मिरच्या घेतल्या आहे सुक्या मिरच्या त्या पण तिखट अजिबात नाही आहे, फक्त कलरला दिसतात त्या. तर छान ग्रेव्ही पण तयार होते त्या तशा मिरच्यांनी. इथे मी थोडंसं अद्रक बारीक करून घेतलेलं आहे ते टाकलं आहे आणि सुके जे पावडरचे मसाले असतात ते टाकूयात, म्हणजे लाल तिखट, हळद, धणे पावडर आणि थोडंसं किचन किंग मसाला टाकून घेतला आहे. तर लगेचच आपण जी मिरचीची पेस्ट केली होती ती टाकूयात, म्हणजे जे पावडरचे मसाले आहेत ते जळायला नको. तर ही पेस्ट जी आहे ती छान आपल्याला शिजवून घ्यायची आहे, म्हणजे गरज असेल तर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि मंद आचेवर ह्याचा कच्चा पण म्हणजे जो कच्चा टेस्ट असतो तो जाईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे तेलावर परतून घ्यायचं आहे. तर मी थोडंसं पाणी टाकून ठेवलं होतं आणि पुन्हा जो मिक्सरमध्ये थोडं पाणी आहे ते पण टाकून घेतलं आहे आणि एक 2 ते 3 मिनटं होऊ देणार आहे अजून. आणि त्यानंतर दही टाकूया त्याच्यात. तर दह्यामध्ये पण थोडंसं पाणी टाकून घेतलं होतं. काजू असल्यामुळे भाजी छान अशी घट्ट होते ही आणि त्याचा टेस्ट पण खूप छान वाटतो. तरी या भाजीमध्ये मी कुठेही कांदा किंवा टोमॅटो वगैरे लसूण काही घातलेलं नाही आहे. दही टाकल्यानंतर पण आपण हे थोडा वेळ होऊ द्यायचं आहे.
तर जवळजवळ ग्रेव्ही होण्यासाठीच, म्हणजे व्यवस्थित ग्रेव्ही शिजण्यासाठीच आपण हे 10 ते 15 मिनटं लागले आहेत याला. बटाटे टाकून घेतले, त्यानंतर मीठ टाकूयात आणि सगळ्यात शेवटी यामध्ये मी कसुरी मेथी टाकून घेते. तर कसुरी मेथी जी आहे ती मी थोडीशी चामटली होती म्हणून मग तव्यावर तिला भाजून घेतली आणि त्याची पावडर करून घेतली आहे. तर एक चमचाभर टाकून घेते आणि अशा ग्रेव्हीच्या भाज्यांमध्ये कसुरी मेथीचा टेस्ट खूपच छान वाटतो. तर ह्याला मी आता एक 5 मिनटाकरता झाकून ठेवणार आहे. आणि तुम्हाला जर का इथे भाजी घट्ट वाटत असेल तर थोडं गरम पाणी टाकलं तरी पण चालेल. तर 5 मिनटासाठी झाकून होऊ देणार आहे. तर 5 ते 10 मिनटं झाले आहे आणि छान भाजी रेडी झाली आहे. त्याला साईडला जो तेल पण होता तो पण सुटला आहे छान. तर मी आता गॅस बंद करून देते आणि बटाटे पण बऱ्यापैकी शिजले आहेत, म्हणजे आपण ऑलरेडी उकळून तळून घेतलं होतं. त्यानंतर फक्त जो ग्रेव्हीचा मसाला आहे त्याची टेस्ट जाण्याकरता आपण हे झाकून शिजू द्यायचं आहे. सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकून आता सर्व करूयात. तर भाजी चपाती तर आहेच, त्यासोबत थोडंसं कोशिंबीर पण बनवलं आहे. तर ही रेसिपी तुम्ही पण ट्राय करून बघा आणि अगोदर कधी केली असेल तर ती मला कमेंटमध्ये सांगा का तुम्ही कुठल्या पद्धतीने केली आहे म्हणून. तर चला आता जेवून घेऊयात आणि जे ड्रेस शिवून घेतले होते, फिटिंगचे करून घेतले, ते मी आता तुम्हाला दाखवते. तर हा व्हाईटवाला ड्रेस छान अगदी मस्त वाटतो घातल्यानंतर पण. आणि ए लाईनमध्ये आहे, म्हणजे जो प्रिन्सेस कटचा जो कट असतो तशा पद्धतीने शिवलेला आहे, दोघं म्हणजे मागून पुढून. आणि हा दुसरा जो टॉप आणि प्लाझो आहे ते.
तर हे घरात घालायला खूप छान आणि कम्फर्टेबल वाटतात आणि जीन्स टी शर्ट घालायची हौस पण पूर्ण होते. म्हणजे टी शर्ट एवढे बरोबर घातल्यानंतर दिसत नाही ज्यांचं पोट जास्त असेल तर. इथे मी ही हेअर स्टिक पण लावून घेतली आहे, तर या कपड्यांवर छान दिसत होती म्हणून. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकर. आणि तुम्हाला ह्यातला कुठला ड्रेस जास्त आवडला ते पण कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.